तर पटापट मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. पटापट लाईक करा, कमेंट करा. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. मी आपल्या टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये बसेल आहे.
<coughs> माझी काय तब्येत काय एवढी बरोबर नाही आहे आज. <coughs> सर्वांचं चहा पाणी झाला का? आणि कसे आहात सगळे? लाईक करा, कमेंट करा. एकोणावीस जण सीसीवर आहेत, एकही लाईक नाही. तर पटापट लाईक करा. तर पटापट कमेंट करा, लाईक करा. लाईक करा, कमेंट करा. झालं का सर्वांचं चहा पाणी? लाईक करा, कमेंट करा.
झाला का सर्वांचा चहा पाणी आणि कशा आहात सगळे? तर पटापट कमेंट करा, लाईक करा. कशा आहात सगळे?
बापू दादा, सुख म्हणजे काय? राम राम किसन तात्या, राम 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 राम. एक नंबर लाईक केला बरं का, धन्यवाद धन्यवाद बापू दादा. पाऊस आहे का? पाऊस नाही बापू दादा. आपला बापू दादाच आहेत का? आपला बापू दादा, काय नाव? पाऊस नाही आहे इकडं. काय नाव आहे माझ्या आहे लक्षात, पण मला आठवण आहे. जरा माझी तब्येतही बिघडेल आहे. हा विष्णू दादा. नितीन कोकाटे, जय आदिवासी किसन दादा, जय आदिवासी. झाला का चहा पाणी सगळ्यांचा? कसे आहात तुम्ही? काय नाही, सर्दी आणि खोकला अंग भरून येते, म्हणजे जरा वातावरणच खराब आहे ना. कधी ऊन पडतंय तर कधी पाऊस पडतोय आणि कधी कधी थंडी. सर्दी लईच बेकार झाली होती दोन तीन दिवस, आता कमी पडले, थोडासा खोकलंय. झाला का बाप विष्णू दादा, झाला का चहा पाणी तुमचा? विष्णू दादा, काय झालं तब्येतीला? तर कसे आहात सगळे? झालं का सगळ्यांचं चहा पाणी? बसलो होतं, काही का कामही करूशी वाटत नव्हतं, कामही भरपूर पडेल ती, पण मग आता म्हणलं बसावं थोड्या वेळ लाईव्ह घ्यावा. आज व्हिडिओ पण नव्हता बनवला ना, मग म्हटलं लाईव्ह तरी घ्यावा थोड्या वेळ. नाही मला कमेंट रस्सा ओढा की कोंबड्यांचा रस्सा? रस्सा जरा बंदच केलाय. क कमेंट बंद झालं त्या. वातावरण खूप खराब आहे आहे सध्या. हो, वातावरण खूपच खराब आहे. चहा झाला आत्ताच. <clears throat> मी नाही चहा पिलो, चहा मी बंदच केलाय जरा आता. हो, खोकला पण आहे जरा. <coughs> नाही, कमेंटच नव्हत्या दिसत. आता परत कमेंट अडकल्या होत्या, ते परत सेटिंगमध्ये जाऊन ऑल केल्या, तेव्हा आता यायला लागल्या कमेंट. तर सगळे बरे आहात का? झालं का सर्वांचं चहा पाणी? काळजी घ्या बरं. दवाखान्यात नाही गेला का? नाही, सर्दी खोकल्याला काय दवाखान्यात, आता औषधं घेतले ते. मग आता खोकल्याला गावठी औषधे खातोय, म्हणजे त्यांनी लगेच बरा होत आहे गावठी औषधानं. मी त्याच्यावर व्हिडिओ पण बनवले त्या औषधाचा. मग एकदम फास्ट उपाय, सकाळ संध्याकाळ जर खाल्ला ना तर मग लगेच बरा होत आहे त्यांना. ते गावठी औषधानं लगेच क्लिअर होऊन जात आहे. तर गावठी औषध आहे नाही का, आपल्या त्या दायटीचा पाला नाही का, त्याचा असा कवळे कवळे शेंडे घ्यायचे आणि ते खायचे. म्हणजे शेळ्या खात्यात पण असं लांब लचकन बारीक लाल फुलं राहते ते एकदम छोटीस डोक्या एवढं झाड राहतं असं झुरपूट, तर मग त्याचा पाला खात्यात ते. मी एक व्हिडिओ पण बनवेले त्याच्यावर, पण तो उन्हाळ्यामध्ये बनवेले ना. पण मग थोडासा पाला आहे ना, त्यात तुराट राहत आहे, त्याच्यामुळं खोकला आहे ना, कसाही खोकला असू द्या, एकदम चांगला राहत आहे. निसर्ग खूप भारी आहे तुमच्याकडे. हो, निसर्ग भारीच आहे. मी आता जो टेंट हाऊस आहे ना, त्याच्या गॅलरीत बसेल आहे. गॅलरीतून हा पुढचा समोरचा व्ह्यू दिसतोय आणि एकदम भारी वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. <coughs> मग आज आज नव्हते आपल्याकडे माणसं कॅम्पिंगला. शनिवारी रविवारी आहे ती, सोमवारी आहे ती. विष्णू दादा, धरण खूप भरले आहे, भरले वाटतं. हो, धरण फुल लेवलने भरले आता पूर्ण, म्हणजे पूर्ण धरण भरलेलं आहे. भंडारदरा पण पूर्ण भरलेलं आहे आणि निळवंडा पण पूर्ण भरलेलं आहे. विष्णू दादा, तुम्ही कुठून बोला, कुठून आहे ती? म्हणजे काय नशीबवान आहात, पाणी भरपूर आहे तुमच्याकडे. हो, पाणी भरपूर आहे. आता हे समोरचं जे धरण आहे ना, हे साडेतीन टी आपला साडेनऊ टी एम सी आहे. भंडारदरा आहे साडे अकरा टी एम सी. परत मग छोटे मोठे धरण भरपूरच आहेत इकडं. आणि आम्हाला कधीच पाण्याचा तुटवडा येत नाही, किती दुष्काळ पडला तरी. कारण पहिली नदी होती, वाहत नदी होती. <coughs> शेवगाव, मी अहिल्यानगर शेवगाव. हो, ओके ओके. संगीत लांग, इंद्रायणी तांदूळ मिळेल का दादा? हो, इंद्रायणी तांदूळ आहे, काहीच अडचण नाही, मिळून जाईल. कुठून बोलताय तुम्ही संगीता ताई? आणि इंद्रायणी तांदूळ पण मिळेल एकदम. म्हणजे तुम्हाला जर किती पाहिजे असेल ते कमेंटमध्ये सांगा, मग सांगतो तुम्हाला कशा पद्धतीत तुम्हाला परवडेल. कारण तांदूळ जर तुम्ही मिलमधून घेतला तो काहीतरी पन्नास पंचावन्न रुपये किलो आहे. आणि शेतकऱ्याकडून डायरेक्ट जर तुम्ही खरेदी जर केला.
ओ सरपंच.
बोला ना.
आहे तर गेलो कुठं?
आहे ना वर.
ही बाटली काय टाकली त्यात काय?
ते काय आता टाकीतच केली.
त्याची अजून हालत आहे.
नाही ना, तिला पाणी भरेल आहे.
कोण आहे वर?
कोण नाही आहे, बसलोय.
म्हणलं वर.
मंगल गोडे गोडे, खूपच लवकर अंधार झाला आहे दादा, आज पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही, पा वातावरण झालंय पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
संगमनेरवरून हो का? ओके, संगमनेरला मी येत असतोय कधी पण, म्हणजे आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी आलो. तानाजी मुठे सर नमस्कार. पिचड सर नमस्कार नमस्कार. कसे आहात अं, मुठे सर? सुख म्हणजे बापू दादा, पण आम्ही नगर बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवर येतो. एकदम आपला जिल्हा पण खूप मोठा आहे. हो, खूपच मोठा आहे. आम्हाला नगर जिल्हा आहे नाही का, तर एकशे पन्नास किलोमीटरला पडत आहे. इनावर
मी सांगेल ना मला.
टाईम होईल.
मस्त वाटत आहे.
तानाजी मुठे सर, आम्ही म मजेत आहोत. ओके, धन्यवाद. माझीच तब्येत थोडी आहे ना बिघडले. लाईट गेली होती, लाईटही आली. हम्म. म्हणजे आम्हाला शंभरच्या पुढं आहे नगर शहर. मग बरंच लांब आहे तुम्हाला. आम्हाला दीडशे पडत आहे. पण मग आम्ही अजून मग इकडं नाही का, आम्हाला इकडं ठाणे जिल्ह्याची बॉर्डर आहे नाही का, काहीतरी चाळीस पन्नास किलोमीटर पडते इथं इथून. म्हणजे शेंडी भंडारदऱ्याला गेला का तिथून खाली मग अं, गाडगर गावापासून आहे ना, लांब आहे जरा. तिथून खाली उतरला का लगेच नगर जिल्हा संपत आहे. <coughs> सांगितलं आणि तुमच्याकडे आहे का तांदूळ? हो, आमच्याकडे आहे ना तांदूळ. तानाजी मुठे, तांदूळ कसे किलो आहेत इंद्रायणी? तांदूळ महाग पडतोय पन्नास पंचावन्न रुपये किलो इंद्रायणी. पण जर तुम्ही डायरेक्ट भात जर घेतला ना शेतकऱ्याकडून तर तीन हजार पाचशे रुपये क्विंटलला पडेल. आणि तीन हजार पाचशेच आहे ना इंद्रायणी?
काय आता ना?
हा,
नाही नाही, आता गेला चार हजार.
चार हजार झालाय.
चार हजार गेला.
तर अं, मला माहीत नव्हतं एवढं. तर आता इंद्रायणी तांदूळ आहे नाही का, साळ म्हणजे पूर्ण भात, तर तो आता चार हजार रुपये क्विंटल झाला आहे. पण मग तांदूळ महाग झाला असतील ना आता?
ऐंशी नव्वद रुपये.
अ, तर मला माहीत नव्हतं तांदूळ आहेत नाही का ऐंशी ते नव्वद रुपये किलोवर गेलेत. पण तरी पण तुम्ही शेतकऱ्याकडून जर अ, भात घेतला ना तर तो नक्कीच तुम्हाला स्वस्त पडेल जरा. मग डायरेक्ट शेतकऱ्याकडून एखादा पोता घ्यायचा, एखादा क्विंटल, म्हणजे मग तो स्वस्त पडेल.
ते आता मला नाही का पाहुणे आले ते, म्हणजे तर त्यांना एक कोंबडी लागत आहे, तर ती कोंबडी द्यायला चाललोय मी. मी होतो इकडे टेंट हाऊसच्याच गॅलरी.
सात हजार बनवलं ना सगळ्याच वाटे.
हा, त्यांना कोंबडी लागत होती, आता कोंबडी आणायला द्यायला चाललोय त्यांना. ठीक आहे गॅलरी. आणि हे आपल्याला उतरले एवढं पाणी एकदम जवळ आहे. रेंजच नाही डायरेक्ट.
वायफाय घेऊन टाकला.
वायफाय आहे, वायफायला सुद्धा येईना.
मग मला येत तुला मग जीवाचं आहे.
कोणतं आहे? जिओचं ते कडून द्यायचे धरणात.
नाही तर मला फुल पकडीत आहे. मला चारशे घेत आहे महिन्याला.
चालू द्या आम्हाला पण. नाही कोंबड्या आपल्या नाही का गेल्याच सगळ्या, आता काय दोन चार पाचच राहिला ते. त्याच्यामुळं आता लाईव्ह अशीच चालू ठेवतो मी, तर त्यांना कोंबडी जरा.
हो, तुम्ही निसर्ग घेतो करणार नाही ना.
तर आपला मोबाईलच आहे नाही का स्टँडवरून पडला होता खाली. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. झालं का सर्वांचं चहा पाणी? गोरक्ष भांडे मराठी ब्लॉग, हाय हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही?
लालू कुठं कोंबड्या ती?
झालं का तुमचा चहा पण? नाही का सारखं कमी जास्त कमी जास्त हो, त्याच्यामुळे आपल्या लाईव्हला प्रॉब्लेमच येतोय. आणि आता मी काय करणार आहे, गॅलरीमध्ये डायरेक्ट मोबाईल आहे नाही का देणार आहे, म्हणजे मग प्रॉब्लेम येणार नाही मोबाईलला. ते नेटवर्कच आठ दहा दिवस आहे नाही का वैताग झाला आहे नेटवर्कला. तर पटापट मित्रांनो करा, कमेंट करा. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता मी नाही का इकडे वर डायरेक्ट नाही का मोबाईल ठेवून दिले आता वरती, म्हणजे इकडे नाही का काहीच टेन्शन नाही आहे.
तर आता वर आहे नाही का ठेवून दिलाय. तर सगळ्यांचा चहा पाणी झाला का? <coughs> कसे आहात सगळे? मी आहे आजारी, जरा सर्दी खोकला झालाय.
कुठं कोंबड्या ते
आहे चार तीन चारच राहिला.
आईला जातील का पण नाही? उकरायला बरे फोटो काढतात तुला डायरेक्ट.
हे सगळं लोखंडीमध्ये बनवलंय का?
ये मग काय?
हम्म.
हा देवा वाटत.